नंबर पोहोचू. तर भाऊ नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. मोहन राठोड.
कुठं राहता?
वासरी.
हे जे गोरे आपल्याकडले आहेत किती दात आहे?
दोन दोन लाख.
दोन दोन दात आहे. किंमत किती जेवली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. घाटंजी बैलबाजार भाग तीनमध्ये आत्ता आपण आहोत. आपण पाहू शकता, आपण भाग तीन पाहत आहोत आणि ही बैलजोडी पाहण्याचा कार्यक्रम चालू आपण पाहू शकता. सोडून आणि चालून बैलजोड्या दाखवल्या जातात सुरुवातीला आणि बैलजोडी पसंत आल्यानंतर त्यांचा सौदा बी केला जातो. हे बघा, ह्या सहा दात गोरं आहे, आपण पाहू शकता, फिरून दाखवल्या जातात. हे गोरं आत्ताच पाहिलं आपण शेतकरी मित्रांनो, हे गोरं फिरवून फिरून दाखवून नंतर याचा व्यवहार चालू होता.
आणि आपला
तर काकाजी, या गोऱ्याचे दात किती झाले?
सहा दात.
सहा दात गोरा.
हं.
तर तुम्ही आजची किंमत किती सांगा आम्हाला?
आम्ही किंमत आत्ता की नाही सांगत आहे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार.
हं.
एक्क्याण्णव हजार किंमत समजा तुम्ही सांगा. तर गोऱ्यामध्ये काय खासियत आहे, काय गोष्टी चांगल्या म्हणजे समोरच्याने घेतल्या पाहिजे?
गोरं फार गोष्टीनं गोरं चांगलं आहे, कलरसुद्धा आहे, गोरं गावरान आहे, हां, आणि गोरं चालू नाही.
हम्म, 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 हम्म.
फार गोष्टीनं त्या गोऱ्याचं काहीच बोलायचं काम नाही.
उंची
उंची तीन हातले दोन बोटं कमी येते,
तीन आतले दोन बोटं कमी येते.
कमी. हं.
तर शेतकरी मित्रांनो, हे सहा दात गोरं आपण पाहू पाहून राहिलेलं आहे. हे बघा, त्यांनी एक्क्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. त्या किमतीमध्ये कमी होईल ना का फिक्स किंमत?
दा फक्त दहा हजार.
दहा हजार. त्यासाठी मोबाईल क्रमांक
हं, सांगू ना, चौऱ्याण्णव नव्वद सत्याऐंशी तेवीस एकोणीस.
हा सांगा. हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो, यांचा हा नंबर आहे, स्क्रीनवर आपल्याला दिसेल. दिलेल्या नंबरवरून आपण थेट फोन करून या गोऱ्याची खरेदी करू शकता. जबरदस्त असं गोरं आपण आपल्यापर्यंत आता पोहोचवलेलं आहे. आता हे गोरं बघा शेतकरी मित्रांनो, बैल बाजार संपूर्णरित्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न राहतो. त्यामध्ये किमती हा वाढीव सांगितल्या जातात, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो शेतकरी मित्रांनो. किमती संदर्भात आपलं नियंत्रण नाही आहे, किंमत कितीही सांगू शकतात, मात्र खरेदी विक्री ही कमी किमतीलेच होते. खरेदी विक्रीची जी किंमत आहे ते आपल्याला कमी असलेली पाहायला मिळते. ते गोरे मालक सध्या हजर नाही, त्यांचाही नंबर आपल्यापर्यंत पोहोचवला असता. बघा, हे संपूर्ण गोरे आपल्यापर्यंत पोहोचत आहे. काही सिंगल बैलजोडी खरेदी करू शकता. बघा, हेच काही सिंगल बैलजोडी बी बाजारामध्ये उपलब्ध राहते.
आता ही लाकी आणि छोटी गोरी गोरे बघा, ह्याही बैलजोडी आपण खरेदी करू शकता. मस्त लाखे गोरे आहे, जबरदस्त असे गोरे आहे. बैल बाजारातल्या या ठिकाणाहून आपण असे फिरत फिरत आलेलो आहोत. इकडल्या बाजूनं आता फिरत आहोत आपण, पाहू शकता. ही इकडली बाजू फिरायची आहे, या बाजूमध्ये जाऊन आपण बैलजोडे आपल्यापर्यंत पोहोचू. आता हे दावण बघा, यामधले बी गोरे आपण पाहू शकता.
दाखवा ना बुवा, आपले गोरे दाखवा ना. हो, दाखवा ना गोरे.
ही जी बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, हे हे एक गोरं आणि हे एक गोरं एक लाख रुपये किमतीने खपलं असं बैलजोडी मालकाचं म्हणणं आहे. आता ह्या बैलजोड्या बघा, जबरदस्त अशा बैलजोड्या आपल्याला पाहायला भेटते बैल बाजारामध्ये आणि खरेदी विक्रीची प्रचंड अशी रेलचेल बी आहे. आता हे गोरे पहा, हे बी गोरे जबरदस्त असे आहे. ज्या शेतकरी मित्रांनी आपल्यापर्यंत किंमत आणि मोबाईल नंबर पोहोचवला त्यांच्या किमती आपण आपल्यापर्यंत पोहोचवतो. बघा शेतकरी मित्रांनो, ही दावणीतली बैलजोडी आहे. दावणीमध्ये बी जबरदस्त अशा बैलजोड्या घाटांची बैल बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ढवळी बैलजोडी असेल, लाक्या असेल, विविध प्रकारच्या बैलजोडीची रेलचेल आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, अन्नदाता बैल बाजार या आपल्या चॅनलसोबतच आता Annadata Shetkari Mitra न्यूज हे पण आता चॅनल आलेलं आहे. आपण यूट्यूबवर अन्नदाता शेतकरी न्यूज असं सर्च करून आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला शेतीविषयी अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण अन्नदाता शेतकरी न्यूज असं सर्च करा आणि निश्चितच सबस्क्राईब करून घ्या.
मला काही समजत नाही. तुम्हाला रोजी उरते, तुम्हाला रोजी उरते. आगाऊ आता बावीस हजार लावली होती तेव्हा देतो म्हणत.
नाही बे, मोठे घ्यायचे, मोठी आहे ठीक आहे ते काही लोडू नाही.
हे गोरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकटे बांधलेले आहे इकडे, लाखे गोरे आहे. किती दात झाले तर आपण पाहू, हा किती दात झाले तर आपण पाहू आणि किंमत पण.
अवदात दोन दात.
किती दात झालं भाऊ?
अवदात दोन दात.
अवदात दोन दात असे लाखे गोरे शेतकरी मित्रांनो, एकटे बांधलेले आहे इकडे, लाखे गोरे आहे. किती दात झाले तर आपण पाहू, हा किती दात झालं तर आपण पाहू आणि किंमत पण.
अवदात दोन दात.
किती दात झालं भाऊ?
अवदात दोन दात.
अवदात दोन दात असे लाखे गोरे आहे. तर किंमत किती सांगत आहे?
किंमत सांग रे. एक लाख तीस हजार.
जास्त होते ना भाऊ?
नाही हो- होऊन जाईन कमी जास्त.
किती कमी होईल?
किती काय?
वीस वीस कमी होईल त्याच्यात.
वीस कमी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर मोबाईल नंबर
सत्तर वीस
त्याच्यामध्ये सांगा,
सत्तर वीस चौतीस एकावन्न एकोणपन्नास.
पुन्हा एकदा सांगा.
सत्तर वीस चौतीस एकावन्न एकोणपन्नास.
तर शेतकरी मित्रांनो, हे त्यांचे गोरे आहे. यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसेल. आपण दिलेल्या नंबरवरून थेट फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. अवदात दोन दात असे हे गोरे आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, एक सर्वसाधारण अनुभव असा आहे की आपण बैलजोडीच्या किमती विचारत असताना किमती ह्या आपल्याला तरी खूप वाढीव सांगितल्या जातात. आपला एक प्रयत्न राहतो की किफायतशीर किमती आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे असा आपला एक प्रयत्न राहतो, पण ते आता तरी शक्य दिसत नाही. आज आपण शक्यतो संपूर्ण बैल बाजार फिरत फिरत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहोत की बैल बाजार कशा प्रकारचा भरलेला आहे. सुरुवातीचा बैल बाजार आहे, शुभारंभ बैल बाजार आहे आणि तो कशा प्रकारचा भरलेला आहे, तर हे आपण सर्व बैल बाजार फिरू फिरू पोहोचत आहोत. काही बैलजोडीच्या किमती आपण पोहोचून राहिलेलो ज्या मिळाल्या त्या, तर ज्या काही किमती आपल्यापर्यंत पोहोचत आहे त्या सर्व किमती अतिशय वाढीव सांगितल्या जातात, पण खरेदी विक्री जे आहे ते अतिशय कमी किमतीले होते. आपण पाहू शकता.
शेतकरी मित्रांनो, शक्यतो आज आपण किमती आणि मोबाईल नंबरच पोहोचवतो आपल्यापर्यंत. तर किंमत काय ठेवली दादा?
एक लाख पंच्याहत्तर हजार.
तर विजोड आहे ना भाऊ,
हो, ही जोड आहे ना.
एक लाख आहे, एक धामणा आहे आणि एक पंचा एक किती म्हटलं लय होते ना बक, म्हणजे दो चार गो गोऱ्याची किंमत दोनच गोऱ्याला होऊन राहिलेली आहे.
हो हो, एक पंच्याहत्तर. नाही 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 होत जास्त. नाही नाही नाही, पण गोरी आहे ना.
तर मोबाईल नंबर खरेदीसाठी.
सत्तर सहासष्ट छत्तीस बावन्न चाळीस.
तर शेतकरी मित्रांनो, यांचा नंबर जो आहे तो आपल्याला स्क्रीनवर दिसेल. दिलेल्या नंबरवरून आपण थेट बैलजोडीची खरेदी करू शकता. आपल्याला संपूर्णरित्या बैलजोडी आपण आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलो आहोत. या बाजूने आपण पाहू शकता असा बैल बाजार भरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बैल बाजार ही बैलजोडी बघा, या दादांनी आत्ताच खरेदी केलेली आहे. तर आपण त्यांना विचारू की किती किमतीला खरेदी केली, किती किमतीला खरेदी केली?
एक लाख सत्तावीस हजार.
तर एक लाख सत्तावीस हजार रुपयाले हे गोरे आत्ताच खरेदी केलेले आहे. आपण पाहू शकता खोटरं सोडलेले आहे, म्हणजे बैलजोडी मालकाने खोटरं सोडून त्यांच्या हातात नवीन खोटरं आता तयार आहे. तर ही एक सत्तावीसला एक आज खपलेली बैलजोडी आहे.
सहा सहा हजार.
सहा सहा झालेलं असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहून घ्या. तर आपल्याला या जोडीची किंमत किती असायला पाहिजे असं वाटत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. हे गोरे पाहायला जात आहे, आपण पाहू शकता. त्यांची बोलणी चालू आहे गोऱ्या. तर भाऊकडूनच आपण किंमत आणि मोबाईल नंबर पोहोचू. तर भाऊ नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. मोहन राठोड.
कुठं राहता?
वासरी.
हे जे गोरे आपल्याकडले आहेत किती दात आहे?
दोन दोन दहा.
दोन दोन दात आहे. किंमत किती ठेवली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये खरेदी. तर खरेदीसाठी मोबाईल क्रमांक
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस ब्याऐंशी झिरो आठ.
पुन्हा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस ब्याऐंशी झिरो आठ.
तर शेतकरी.